नमस्कार, RNN news मध्ये आपले स्वागत आहे. बघूयात आजचे ठळक वृत्त. सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टचे कार्य प्रेरणादायी, मोफत औषधी वाटप समारंभात नितीन भुतडा यांचे प्रतिपादन. गरजू रुग्णांना महागाची औषधी मोफत देऊन रुग्णांवर वेळेवर उपचार व्हावेत हे महान कार्य असून सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णांप्रती करत असलेले हे कार्य प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन मोफत औषधी वाटप समारंभात दिनांक 1 जानेवारी रोजी भारतीय जनता पार्टीचे यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी केले. मागील 7 ते 8 वर्षापासून अनेक गरजू रुग्णांना कोणताही गाजावाजा न करता ट्रस्टच्या माध्यमातून मोफत औषधी पुरवण्यात आली आहे आणि आजही अनेक गरजू रुग्णांना जवळपास 70,000 रुपयाची औषधी वाटप करण्याचे महान कार्य ट्रस्टने केले आहे. अशा सेवाभावी ट्रस्टच्या मागे आपण खंबीरपणे उभे राहू, असेही यावेळी नितीन भुतडा यांनी सांगितले. उमरखेड शहरात 500 बेडचे भव्य आणि सुसज्ज रुग्णालय रुग्णांकरिता उपलब्ध व्हावे अशी महत्वाकांक्षा सचिन जयस्वाल यांनी प्रास्ताविकातून मांडली. यावेळी सदर कार्यक्रमाला गरजू रुग्ण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता औषधी वाटप करत असताना किंवा यापूर्वीही अनेक वेळा आम्ही जेव्हा इन्व्हॉइस बघतो तर कोणाचं एका महिन्याचं औषध 3,000चं, 4,000चं, 5,000चं, अशी भरीव मदत ट्रस्टच्या माध्यमातून ते मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करत आहेत. आणि त्यामुळं माझी आपल्या वतीनं सर्वांना विनंती आहे की खऱ्या अर्थानं जे गरजू आहे, जे जरूरतमंद आहे, अशांनीच या सर्व गोष्टीचा लाभ घ्यायला पाहिजे. कारण आपल्याकडे एक सवय आहे की कुठच्याही योजनेचा लाभार्थी हा ज्याला लाभाची गरज आहे तो नसतोच, ज्याला खऱ्या अर्थानं लाभाची गरज नाही आहे असेच व्यक्ती अशा योजना घेण्यासाठी पुढाकार घेतात आणि तेच लोक त्या योजना घेतात. परंतु हा सामाजिक उपक्रम आहे, याला काही कुठून फॉरेन फंडिंग नाही आहे किंवा काही नाही आहे. ट्रस्टच्या माध्यमातून स्वतः सचिनजी तो पुढाकार घेऊन हा उपक्रम मागच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राबवत आहे. या व्यतिरिक्त त्यांची तळमळ ही उमरखेडला एक मोठं हॉस्पिटल असलं पाहिजे, ते संपूर्णतः सेवाभावी असलं पाहिजे. ज्या गोष्टीकरता आपल्याला हजारो रुपये त्या ठिकाणी खर्च करावे लागतात तो इलाज अतिशय माफक दरामध्ये मोफत त्या ठिकाणी झाला पाहिजे असा त्यांचा मानस आहे. त्या दृष्टीनं आम्ही सुद्धा
आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी श्री सहस्त्रबाहु चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मोफत औषध वाटपाचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता आणि माननीय श्री नितीनजी भुतडा, आमचे ट्रस्टचे प्रमुख मार्गदर्शक, यांच्या हस्ते त्या औषधींचं वाटप करण्यात आलं. आणि हा औषध वाटपाचा उपक्रम आम्ही मागील बऱ्याच वर्षापासून, 7-8 वर्षापासून करतो आहे. आणि कारण आमची जी जी क्षमता, जसं देवी देवता आम्हाला घडवतात तसं तसं आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आमच्या ट्रस्टद्वारे महंतांनी जो संकल्प केला होता आणि संकल्प पूर्ती होईल असा आश्वासन दिलं होतं, माझे गुरु श्री सत्येंद्रानंदजी सरस्वती, नांदेडचं त्यांचं स्थान आहे आणि आनंद आखाडा नाशिक त्र्यंबकेश्वर इथून महंतपद प्राप्त, त्यांनी मला आशीर्वाद दिलेला आहे की उमरखेड तालुक्याला श्री सहस्त्रबाहु चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 500 बेडचं भव्य अत्याधुनिक असं हॉस्पिटल उभारण्यात येईल, जे की ऑल स्पेशालिटी राहील. त्याच्यामध्ये निशुल्क अशी ब्लड बँक राहील, त्याच्यामध्ये ब्लड बँकचे कोणतेही चार्जेस घेण्यात येणार नाही. त्याचबरोबर ऑर्गन डोनेशन आणि ट्रान्सप्लांटेशन हे पण निशुल्क राहील, त्याचा खर्च ट्रस्ट स्वतः उचलेल. मरणोपरांत अवयवदान वाढावं याकरता हा आम्ही अवयवदानाचा, मोफत अवयवदान आणि ट्रान्सप्लांटेशनचा आम्ही उपक्रम राबवणार आहोत. त्याचबरोबर पेशंटला पहिले.